काय झालं दीदी? उठ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर संध्याकाळचे साडेसात वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर मित्रांनो, काल व्लॉग बनवायला वेळच भेटला नाही. तर शनिवारी मी कामावरून आलो, रात्री लेट आलो, तर अकरा वाजता आलो. तर अकरा वाजता आले तर मला मी अकरा वाजता आलो आणि लेट झालो आणि थोडी अंगात तेव्हाच मला थोडी कणकण वाटत होती. त्याच्यामुळे मी एक डिकोल कोट डिकोल टोटल गोळी घेतली, ती रात्री घेतली. मी जेवण केले, एकच चपाती खाल्ली रात्री अकरा वाजता आणि ती गोळी घेतली. आणि सकाळी झोपेतून मला जाग आलीच नाही, म्हणजे सातला उठलो पण उठवतच नव्हतं, इतका अंग जड पडून गेला आणि अशक्तपणा आला, असे चक्कर आल्यासारखी होत होती. तर माझ्या अंगात अजिबात जीव नव्हता आणि मी पूर्ण दिवसभर झोपून राहिलो, रविवारचं पूर्ण दिवसभर. तर सक मला केव्हा जाग आली मग नंतरून, तर मी त्या दिवशी जेवलो सुद्धा नाही, पाणी प्यायला पण उठलो नाही. आणि डायरेक्ट मला म्हणजे पंधरा तारखेला सोमवारी सकाळी चार वाजता पहाटे जाग आली. तर मित्रांनो, पूर्ण दिवस वाया गेला, म्हणजे मी जसं झोपून झोपून राहिलो असं पूर्ण बेड दिवसभर बेडवर झोपून राहिलो. तर अजून पण थोडं अंगात कणकण आहे, तर डो आता थोडंसं डोकं दुखतंय आणि पोट पण थोडं दुखतंय, म्हणजे जुलाब पण झाले मला दिवसभर. तर आज मला नुसते जुलाब झाले. पंधरा तारीख आहे आज, सोमवार आहे, तर आज दिवसभर जुलाब झाले मला. तर आज पुन्हा गोळ्या आणल्या डोकेदुखीच्या, परत जुलाबाच्या गोळ्या आणल्या, तो आता रिकवर होतं का नाही. आणि ती इलेक्ट्रॉल पावडर आहे, ती वीस रुपयाची चोवीस रुपयाची आणली मी, ती दिवसभर एक एक बॉटल पिलो, एक लिटर बॉटलमध्ये टाकली ती पिलो. आता थोडं थोडंसं बरं वाटतंय. तर जुलाब थोडेसे राहिले, फक्त आता डोकं दुखतंय आणि बघू आता उद्या रिपेअर झालं तर ठीक. तर दोन दिवस तर बुडाले माझे कामावरचे. अरे शिवम, काय करतो?
त्याचा डोळा निघला. शिवाला आणू का?
साडेसात वाजले. हम्म
दीदी काय करायला गेली तू? बघू इकडे आण बेबीला काय झालं?
बेबी खोकली.
सर्दी झाली का तुला? सर्दी झाली?
काय झालं बेबीला? बघ
मी माझ्यासाठी झाला.
सर्दी झाली? सर्दी झाली?
टाकलं बेबीच्या डोळा तोडून फिंगरून.
सर्दी झाली? सर्दी झाली?
तू वाढला का दीदी?
मी तिथलेलं मारत होती आणि तिथलेलं
तर मित्रांनो एवढं गरम होतंय की पूर्ण घामाची धार चालू आहे. एक गोळी घेतली मी डोक्याची, त्याच्यामुळं घाम येतोय असं वाटतंय. आणि गरम पण होतंय. बाहेर पावसाचं वातावरण झालेलं आहे, पण पाऊस काय पडू नाही राहिला. दुपारी तर ऊनच होतं अख्खं दिवसभर. तर काल न जेवल्यामुळे चपात्या उरल्या होत्या, तर आज स्वयंपाकच नाही केलेला.
कागदला लागत होती ते मम्मा कागदला लागत.
तर इथे ॲपल आहे, एखादा ॲपल कापून खावा. ॲपल खायचं का बाळा? मुतला चड्डीत.
इकडे पॅन्ट काढ, करून घे. हात नको लावू, हात काढ. करून घे सुसू. घे करून, जागे उभा राह. कुठं केली सुसू?
वयंती खेळते
इथे.
हां.
खेळती.
तर सर्वांना गुड मॉर्निंग. आठ वाजून एक मिनटं आले. तर काल अर्धा ब्लॉग बनवला, आज उरलेला ब्लॉग बनवतोय.
मम्मी
Shivam Anvi उठलेले इथे. अन्वी कुठे गेली? काय करते अन्वी?
खेळते.
हां,
काय काय कपडे
तर आंघोळीला पाणी ठेवलं आहे आता जस्ट. तर मित्रांनो डोकं वगैरे राहिले, आता दुसरा प्रॉब्लेम झाला आहे. तर माझे इथे बरगाड्या आहे ना, बरगाड्या दुखू राहिल्या इथे. तर गाडीवर आदळून आदळून हे बरगाड्या दुखू राहिल्या आणि श्वास घ्यायला पण थोडा तकलीफ होऊ राहिली,
फुलाला फुल.
तर खूप त्रास होऊ राहिला. तर दोन दिवसापासून काही जेवण केलं नाही. काल फक्त थोडंसं फरसण खाल्लं होतं, बस फरसण खाल्लं होतं तेवढ्यावरच आहे. आणि थोडासा चहा पिलो होतो.
मम्मा मम्मा बायले बायले मम्मा बायले.
तर अन्वी आली इकडे. तर बस आता दूध आणायला जायचं आहे. तर आपण पहिले आंघोळ करून घ्यावा, मग दूध आणावं. तर मित्रांनो पोटात पण खूप दुखतंय माझ्या, म्हणजे ना पोट असं थोडंसं ताट ताट लागतंय.
इथं.
तर कामावर जायचं बघावं लागेल किती वाजता. आता झोमॅटोच मारावं लागणार आहे.
बाय फुल पाहायला घे.
खूपच त्रास होतोय, दोन दिवसापासून आजारी, तिसरा दिवस आहे आज. तर मित्रांनो ही डिकोल टोटल घेतल्यामुळे झालं असं वाटतं मला. मला वाटतं इथं साईड इफेक्ट झाला आहे मला. म्हणलं सर्दीसाठी घेतली होती मी, पण सर्दी न राहता मला वेगळाच इफेक्ट झाला आहे. आणि जुलाब वगैरे ला लागले आणि डोकं पण दुखायला लागलं, डोकं पूर्ण जाम झालं होतं आणि चक्कर वगैरे येत होते. आता दोन दिवस जेवलो नाही तर अजून चक्कर येते मला असं. आम्ही पावणे आठ वाजता उठलो आहे सर्व.
बाबुल.
मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली, तर रात्री मी साडेतीन ते साडे साडेतीन पासून साडेतीन चार वाजले होते तेव्हा मी जागी होतो. तो तोपर्यंत मी जागी होतो, मला झोपच येत नव्हती. तर नंतरून झोप लागली आणि लवकर जाग पण आली मला. आताच साडेसात वाजता लगेच जाग आली. तर मित्रांनो, झोप पण नाही आली, आता दोन तास झोप झाली. तुला काय खोकलं होतं? तर हिने लिंबू खाल्लाय कच्चा, तिच्यामुळे लिंबू हिला खोकला येतं असं वाटतंय मला. तर मित्रांनो, खूपच त्रास आहे. दवाखान्यात पण गेलो नाही, तर दवाखान्यात जायला पैसेच नव्हते माझ्याकडे, त्याच्यामुळे घरीच आजार काढला. तर आता थोडी चेस्ट दुखते, चेस्टचा एक्सरे काढावा लागेल, थोडं बघावं लागेल मला, ट्रीटमेंट करावं लागेल. अरे शिवम आला, तर शिवम आलेला आहे इकडे. हाय. तर शिवमने रात्री खूप फटके खाल्ले. तर शिवम सारखे गोदाडे वल्ल्या करत होता. कालपासून नुसता सुसू करतोय.
पप्पा, तुम्हाला काय खायचंय?
मला ॲपल खायचं आहे.
हे का?
हा
गोल ॲपल का?
हा गोल ॲपल.
तसं हरकत आहे ना, असं ना.
हां.
अरे
अरे शिवम,
ॲपल खायचं का Shivam?
तर आम्ही ॲपल संपुस्तवर काय ॲपल मला आणले होते खायला, पण आता अन्वी आणि शिवम पण याच्यात भिडले. आता हे कापितो आम्ही, खातो. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye. Okay, thank you.
Thank you. Surprise.